नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या युट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या या मे 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याविषयी. हे राशी भविष्य आपण जे ऐकणार आहोत हे चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत आपल्याला लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव मिळतात. हा ज्योतिषशास्त्रीय सिद्धांतच आहे, त्यामुळे हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे जाणवतात, अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं योग्य नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्यासाठी चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आहे साधा सोपा आध्यात्मिक उपाय शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. म्हणजे गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे पासून होत आहे 14 मे 2025 पर्यंत 13 महिन्यांसाठी आपल्या राशीला तो काय बरं निश्चित फळं देणार आहे, गुरुग्रहाची ही शुभ आणि अशुभ फळं काय मिळणार आहेत आपल्या राशीसाठी हे जाणून घ्यायला विसरू नका. तो व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अवश्य जाऊन तो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जाणून घ्या गुरुग्रहाचं गोचर काय बरं वर्षभरामध्ये आपल्यासाठी देत आहे शुभ परिणाम. चला जाणून घेऊया मे महिना काय सांगतोय कर्क राशी. आपल्या राशीचा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करतो आहे. तर रवी आणि शुक्र ग्रहाचं भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या कुंडलीच्या कर्म आणि लाभस्थानातून भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे काही महत्त्वाची कामं या महिन्यात पूर्ण करून घ्यायला सुंदर असा शुभयोग जुळून आलेला आहे. याचा अवश्य लाभ आपण घ्यावा आणि महत्त्वाची कामं या महिन्यात उरकून घेण्याचा सपाटा लावावा. त्यातच महिन्याच्या पहिल्या तारखेला गुरुग्रह आपल्याला लाभस्थानामध्ये येत आहे, ज्यामुळे शनीच्या पनवतीच्या काळात हा गुरुग्रहाचा शुभ राशी बदल आपल्या मानसिक विचारांमध्ये एक प्रकारची सकारात्मक वाढ करायला मदत करतो आहे. गुरुग्रह आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळून बऱ्याच प्रकारे लाभाचा अनुभव या महिन्यामध्ये आपल्याला मिळायला लागतील आणि सुरुवात होईल. गुरुग्रहाचा हा बदल आपल्याला काय बरं शुभ फळं देणार आहे, अवश्य तो व्हिडिओ पाहिला ना विसरू नका. मुद्दाम सांगितलं पुन्हा एकदा, गुरुग्रहाच्या या सकारात्मक बदलामुळे काही कामाच्या बाबतीत होणारा शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास कमी व्हायला लागेल आणि हा त्रास कमी होऊन कामातली सहजता आपली वाढताना दिसेल. अडून राहिलेली, रखडलेली काही जुनी कामं असतील ती सहज मार्गी लागायला लागतील, अर्थात सुरुवात होईल. कामामधले कष्ट कमी झाले की स्मार्ट वर्क होण्यासाठी मदत मिळते. तसेही आपली राशीची मंडळी ही क्रिएटिव्ह कामामध्ये नेहमीच यशस्वी होणारी असतात, त्यामुळे क्रिएटिव्ह आणि आर्ट या विषयामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना हा महिना अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे.
जी मंडळी कला, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, इव्हेंट मॅनेजमेंट अशा कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना हा महिना तर विशेष लाभाचाच राहणार आहे. तर ज्यांना नव्याने शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या महिन्यापासून आपल्या कामाचा आरंभ करायला हरकत नाही. वेळ, काळ आणि ग्रहयोग अत्यंत शुभ आहे. दूध दुभतं, गोपालन, शेती, भाजीपाला म्हणजेच पुन्हा एकदा शेतीचं product, ice cream parlour, beauty parlour, fashion designing, interior designing, बघा ही सगळी कलेची क्षेत्र आहेत. स्त्रियांची आभूषणं, स्त्रियांचे कपडे अशा क्षेत्रामध्ये येण्याच्या विचारात जर आपण आहात तर अवश्य या महिन्यात आपल्याला कार्याचा शुभारंभ करायला वेळ खूप सुंदर आहे. गुरुग्रहाची शुभदृष्टी आपल्या कुंडलीच्या सातव्या घरावर पडत असल्यामुळे व्यावसायिक मंडळींना आपल्या व्यवसायाच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी, व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी, व्यवसायामध्ये नवीन क्लायंट मिळवण्यासाठी या महिन्यामध्ये गुरुग्रहाची शुभदृष्टी अनुकूलता निर्माण करते आहे. मात्र 10 मे पर्यंत कोणत्याही कागदपत्रांच्या कामामध्ये लक्ष देऊन काम करा. कागदपत्रांची कामं व्यवस्थित करा, नाहीतर फसवणूक होऊ शकते. कारण बुध ग्रह 10 मे पर्यंत मीन या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करतोय. त्यानंतर मात्र कागदपत्रांच्या कामाला गती द्यायला काळ उत्तम असणार आहे. काही सरकारी लाभ पदरात पाडण्यासाठी, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी या महिन्यामध्ये आपल्या कामाची अवश्य व्यवस्थित आखणी, नियोजन करून कामाला पुढे सरकवू शकता. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये होणारी गुरु, शुक्र, रवी या ग्रहांची लाभस्थानामधली युती नवीन सरकारी कामं मिळवण्यासाठी शुभ आहे. आपल्या जवळच्या मंडळींकडून, आपल्या मित्रपरिवाराकडून अपेक्षित मदत मिळवण्यासाठी हा कालखंड आपल्या बाजूने उभा आहे. विशेष करून सोनं, चांदी, स्त्रियांची वस्त्र, आभूषणं तसेच मेडिकल, फार्मा, शैक्षणिक क्लासेस, समाजकारण, राजकारण अशा कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या मंडळींना लाभाची समीकरणं जुळवायला हा काळ खूप सुंदर मदत करताना दिसतो आहे. परदेशातील आपला व्यवसाय, आपला व्यापार वाढवण्यासाठी, नवीन संबंध जोडण्यासाठी 10 मे नंतर आपल्या प्रयत्नांचा जोर मात्र थोडा जास्त लावायचा आहे, वाढवायचा आहे. पंचमेश मंगळ ग्रह या संपूर्ण महिन्यात भाग्यस्थानातून भ्रमण करत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाला शिक्षणाच्या संदर्भात अनुकूल असं वातावरण आणि सहाय्य मिळेल. तर मुलांच्या बाबतीमध्ये काही चांगल्या बातम्या कानावर येतील. ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात आपले जोरकस प्रयत्न वाढवायला हरकत नाही, यशाची संधी आहे. जे विद्यार्थी स्वतःच्या हिमतीवर स्कॉलरशिप मिळवण्यासाठी परीक्षेची तयारी करतायत, स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत, त्यांनी तर अत्यंत शुभ वेळ असल्यामुळे आपल्या या कामावरती ठाम राहायचं आहे, प्रयत्न वाढवायचे आहेत, यशाची संधी उत्तम आहे. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यामध्ये गुरु, शुक्र, मंगळ, रवी या ग्रहांची साथ अत्यंत अनुकूल आहे आपल्या मनासारखा जोडीदार शोध घेण्यासाठी. मात्र या महिन्यामध्ये गुरु आणि शुक्र ग्रहांचा अस्त होत असल्यामुळे 8 तारखेनंतर विवाहाचे मुहूर्त मात्र असणार नाहीत. आरोग्याच्या बाबतीमध्ये कफजन्य आजाराकडे बिलकुल दुर्लक्ष करून चालणार नाही आणि सांधेदुखीच्या जुन्या आजारांवरती थोडं लक्ष द्यायचंय, थोडा हा आजार डोकावर काढू शकतो.
मंडळी, एप्रिल, मे, जून हे जे महिने आहेत ना फार महत्त्वाचे आहेत. विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचे महिने. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या नक्की काय येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आहे आपल्याला भरघोस यश. यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी बरं करतं मदत या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली देतो आहोत. त्याचप्रमाणे विवाहाच्या साठी असलेले महत्त्वाचे व्हिडिओ सुद्धा देतो आहोत, सगळे व्हिडिओ पहा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन जर आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, काय बरं त्याच्यामध्ये मुद्दे कव्हर केले जातात याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीनेच केलं जात असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, 9892156163. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात IT, chemical, entertainment, power, electronic, pharma, finance हे सेक्टर विशेष फायदा मिळवून देण्यासाठी मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांना हा महिना विशेष लाभाचा राहणार आहे. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करायला सुद्धा हा महिना आपल्याला खूप सुंदर आहे, अवश्य करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे आपल्या राशीला मिळणारे परिणाम. म्हणजे आपण हे मासिक राशी भविष्य जेव्हा आपण ऐकतो तेव्हा चंद्राचं गोचर भ्रमण फार महत्त्वाचं असतं बरं का अभ्यासताना, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून जे भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसासाठी म्हणजे 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि घर दोन्ही बदलत असतो. आणि म्हणूनच ह्या 30 दिवसामध्ये म्हणजे महिन्याच्या संपूर्ण 30 दिवसामध्ये तो 12ही घरातून आणि 12ही राशीतून भ्रमण करत असतो. असं भ्रमण चंद्राचं आपल्या राशीपासून जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा आपल्याला या दिवसामध्ये ज्योतिषशास्त्र सांगतं फार काळजी घ्या, आपल्या आरोग्याची घ्या, आपल्या कार्याची घ्या, आपल्या महत्त्वपूर्ण गोष्टींची घ्या. आणि ह्या महिन्यात हे चंद्राचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं अनुक्रमे असणारे 3, 4, 11, 12, 25, 26, 30, 31 या तारखांना हा मंडळी 8 दिवस आहेत. या दिवशी असल्यामुळे सावधानता ठेवा. त्या दिवसामध्ये व्यवहार करताना आपल्या आरोग्याची काळजी घ्या. चंद्राचं गोचर भ्रमण शुभ जे असणार आहे ते या महिन्यामध्ये असणारे 1, 2, 5 ते 10, 13 ते 24, 27 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची, महत्त्वाची खरेदी करायची आहे, महत्त्वाच्या मीटिंग्स करायच्या आहेत, अवश्य या तारखा आपण वापरू शकता.
म्हणजे या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे आहेत तर गणपतीचा बीजमंत्र करायचा आहे. ओम गं गणपतये नमः एक माळ सगळ्यांनी अवश्य करू शकता. तर संकष्टनाशन गणपती स्तोत्राचं पाठ या दिवसामध्ये करायला विसरू नका. जास्त वेळ असेल तर 3 वेळा पाठ करा. गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा दोन्ही अध्याय वाचनामध्ये ठेवा. ही होती आपल्या कर्क राशीची संपूर्ण माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं ज्याच्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं आहे, शिवाय हे मंत्र आणि स्तोत्र का म्हणायचे, कसे म्हणायचे याची सुद्धा माहिती संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि पुस्तकाची ऑर्डर बुक करा. याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र हे सुद्धा मागवण्यासाठी आधी व्हॉट्सअप करा, मेसेज करा, माहिती घ्या, नंतर आपली ऑर्डर बुक करा. मंडळी, असा आहे या कर्क राशीचा मे महिन्यातला ग्रहांचा प्रवास आणि त्याचे परिणाम. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत कर्क राशीनंतर येणारी सूर्याची, रवी ग्रहाची सिंह राशी. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.